माझ्याकडं दहा गाई, दोन वासरे आहेत. मी गेले पंधरा वर्ष झालं दूध व्यवसाय करतोय. मी गोदरेजचं ट्रान्झिट फीड पशुखाद्य वापरलं गाभण गाईला, तर त्याचा रिझल्ट मला असा भेटला की बुवा गाईची कास रुबाबदार होते, परत गाईला चकाकी येते, गाईला चमक येऊन निरोगी झाले का असे एकदम केस जात्यात गाईचे. प्लस वासरू जा वासरू व्हायला बी अडचण येत नाही, मनाने वासरू बाहेर येते. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, जार हा दरवेळेस मी डॉक्टरकडून काढत होतो, ह्या वेळेस मी डॉक्टरकडून जार काढला नाही. पाच गाईला जवळजवळ मी एकही डॉक्टर बोलावला नाही, मनाने जार पाडला. परत दूध गेल्या वर्षी मला गेल्या वर्षीपेक्षा तीन ते चार लिटर दूध मला त्यावेळेस जास्त भेटलं ते ट्रान्झिट.
डी सिक्स्टीन ही गोदरेज कंपनीची कांडी चारल्यामुळे तिचे त्या गायीमध्ये अं, तिच्या तब्येतीत सुधारणा झाली, तिच्या कासमध्ये वाढ झाली व पाठीमागच्या व्यतापेक्षा या व्यतामध्ये चार लिटरनी तिने दूध वाढवून दिले व ती खाली होताना वगैरे तिला कुठलाही प्रकारचा त्रास झालेला झालेला नाही.
गोदरेज डी सिक्स्टी हे खाद्य वापरल्याने गाईचे संगोपन चांगले झाले. गाईचे माझी गाई गेल्या युताला पंचवीस लिटर दे दूध देत होती, तर आता ती तीस लिटर आठ एकोणतीस ते तीस लिटर दूध आत्ता देते. डी सिक्स्टीने होत नाही. गाई नॉर्मल पद्धतीने गाई खाली होते. गाईचा जार वगैरे पडायला सुद्धा नॉर्मल काही हे करायला लागत नाही. नॉर्मल पद्धतीनेच गाईचा जार खाली होतो.